नाशिक महानगरपालिका क्षेत्रात स्मार्ट सिटी कंपनीच्या स्मार्ट अधिकारी व स्मार्ट ठेकेदार व महापालिकेचे स्मार्ट अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक शहरामध्ये पूर्णपणे पाणी टंचाई आहे. धरणात पाणी आहे, टाक्यांत पाणी आहे, लाईनमध्ये पाणी आहे, पण नळाला नाही, अशी परिस्थिती आहे. सर्व व्यवस्था बिघडली गेली आणि आम्ही गेल्या 5 वर्षापासून सांगत आहोत, निष्क्रिय आणि बेजबाबदार स्मार्ट सिटीच्या कामामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. स्मार्ट सिटीच्या स्मार्ट नाशिकमध्ये आजही खेड्याला लाजवेल असे पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा आज नाशिकमध्ये शौचालयांना पाणी मिळत नाही. ज्या नाशिककरांना पूर्वी आम्ही भरपूर पाणी देत होतो, आज त्यांना खड्ड्यातून पाणी घ्यावं लागतं. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. मग घाण, मलमूत्र, दुर्गंधीयुक्त पाणी आज नागरिकांना प्यावं लागतंय व त्यामुळे शहरात कावीळ, जुलाब, हिवताप वगैरे आजारांची मोठ्या प्रमाणावर लागण झाली आहे. याची दखल कोणताही पुढारी व लोकप्रतिनिधी घेत नाही, याचं देखील दुःख आहे. करोडो रुपये खर्च होतात, पण ते कारणी का लागत नाही? या कामांची कसून चौकशी का होत नाही? संबंधितांना योग्य शासन का होत नाही? हे खरेच खूप मोठे लोक आहेत का, की त्यांना सर्वजण घाबरतात? यांच्या सर्व कामाची चौकशी झालीच पाहिजे व नागरिकांना न्याय मिळालाच पाहिजे, अशी मागणी आम्ही करीत आहोत. स्मार्ट सिटी कंपनीच्या ठेकेदारांना काळ्या यादीत ताबडतोब टाका. आयुक्त व शासनाची यांची ताबडतोबीने दखल घ्यावी, आम्ही मागणी करत आहोत, असं माननीय सभागृह नेते राजेंद्र बागुल यांनी निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी माननीय सभागृह नेते राजेंद्र बागुल यांनी केलं आहे. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी रेखा निकुंभ, नाशिक.